त्यामुळे खरी जबाबदारी ही शिवाजी कर्डिले यांची होती की त्यांनी या निवडणुकीमध्ये चांगलं पॅनल करायला पाहिजे होतं. त्यामुळे जिल्हा बँकेतही आमची सत्ता नाही, तिथं त्यांची सत्ता आहे. त्यामुळे तसंही त्यांनी एकतर जबाबदारीपासून हा पळ काढलेला आहे. जो कुठला पॅनल येईल त्याला सहकार्य करण्याची भूमिका दाखवली असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो. शिवाजी कर्डिले यांनी काय कुठं बोलल्याचं माझ्या ऐकण्यात नाही, पण ज्यांचं त्यांनी एवढं धावून धावून काम केलं आज ते मात्र कुठं धावताना त्यांच्याकरता दिसले नाहीत कुठं काय.
बरोबर. बरोबर.
विखेंचं ठीक आहे, विखेंचं काम त्यांनी केलंच नव्हतं लोकसभेला आणि त्यामुळे विखेंनी न्यूट्रल राहून कोणाला काय करायचं ते करा असं सांगितलं होतं.
हं, हं.
येत्या काळात काय घडामोड होईल काय होईल सांगता येत नाही काय, असं एवढंच बोललो होतं. गोड बातमी आमचे चुलते बोलले होते देव म्हणून, दोन पवार एकत्र होणार असं जर झालं तर निश्चितपणे शेवटी कुठेतरी ह्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना चालवण्याकरता सरकारमध्ये आता आलं तर काही ना काही सरकारची मदत मिळाली तर चांगलंच होईल.
हं, हं. हं, हं. Rahuri येथील तनपुरे कारखाने निवडणूक आज जाहीर झाली आणि यामध्ये अ, अरुण तनपुरे यांच्या पॅनलनी दणदणीत विजय मिळवला आहे. आपल्यासोबत माजी मंत्री Prajakt Tanpure आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आज निवडणुकीचा निकाल लागला, काय सांगाल, कशा पद्धतीने हा निकाल अ, जाहीर झाला आणि कशा पद्धतीने विजय मिळवला?
माझे चुलते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या पॅनलनं सगळ्याच्या सगळ्या एकवीस जागा आणि त्याही अत्यंत मोठ्या फरकानं म्हणजे एकतर्फी हा विजय त्या ठिकाणी मिळवला. आणि या तालुक्यातल्या Rahuri तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सभासदांनी एक विश्वास त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवरती, त्यांचा आत्तापर्यंत जो जो संस्था चालवण्याचा ट्रॅक रेकॉर्ड आहे ते बघता अत्यंत पारदर्शी कामकाज आहे, लोकांना विश्वासात घेऊन केलेलं कामकाज आहे आणि संस्था सगळ्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं त्या संस्थांचं नावारूपाला आणलेलं आहे. आणि म्हणून एक अनुभव ज्याला संस्था चालवण्याचा आहे अशा माणसाकडे ही सध्या अडचणीच्या अवस्थेमध्ये असलेल्या संस्थेचा कारभार मोठ्या विश्वासाने या तालुक्यातल्या सभासदांनी त्यांच्याकडे दिलेला आहे.
अ, दादा, अ, प्रतिस्पर्धी होते राजूभाऊ शेटे, कुठेतरी लंकेंचे समर्थक होते, तर अ, आणि अ, विधानसभेला देखील अ, जे आता आमदार आहेत शिवाजीराव कर्डिले यांच्यासोबत त्यांनी अ, प्रचार अ, सभेत काम वगैरे केलं, तर मग कुठेतरी त्यांना अ, विद्यमान आमदारांची साथ मिळाली नाही किंवा काय पराभवाचे कारण असू शकतात?
नाही, मी काय एवढ्या खोलात मला माहीत नाही काय. मुळात ही निवडणूक तशी आपण ज्यांचा उल्लेख केला तर या आमदार शिवाजी कर्डिले यांची खरंच जबाबदारी होती की आज ते आमदार आहेत, आज ते जिल्हा बँकेचे संचाल चेअरमन आहेत, आज राज्यात त्यांच्या पक्षाची सत्ता आहे, केंद्रात त्यांच्या पक्षाची सत्ता आहे. खरं त्यांनी पुढाकार घेऊन या तालुक्याने, आमच्या Rahuri तालुक्याने देखील त्यांना त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे खरी जबाबदारी ही शिवाजी कर्डिले यांची होती की त्यांनी या निवडणुकीमध्ये चांगलं पॅनल करायला पाहिजे होतं. त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होतं की मी आता आमदार झालेलो आहे, माझ्याकडे जिल्हा बँकेच्या तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत. माझ्यावरती खूप माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना ते कधी फोन करू शकतात. त्यामुळं खरं त्यांची खरं जबाबदारी होती वास्तविकपणे की मोठ्या ताकदीनं पॅनल उभा करणं आणि जिंकून आणणं आणि हा कारखान्याला ऊर्जितावस्थेत आणणं. आमच्याकडे आज काय आहे, ना आमदारकी नाही, ना नगरपालिका नाही, एक आमचे खासदार फक्त आहेत पण त्यांची वरती दिल्लीत सत्ता नाही.
बरोबर.
त्यामुळे जिल्हा बँकेतही आमची सत्ता नाही, तिथं त्यांची सत्ता आहे. त्यामुळे तसंही त्यांनी एकतर जबाबदारीपासून हा पळ काढलेला आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी खरं इथं मोठ्या हिमतीने इथं सामोरं जायला पाहिजे होतं निवडणुकीला, पण त्यांनी मात्र ते सगळी शस्त्र खाली टाकून रणांगणातून पळ काढण्याची भूमिका शिवाजी कर्डिले यांनी पहिल्या प्रथम घेतलेली आहे.
सामोरं जायला पाहिजे होतं. हम्म.
आता त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायचा कुणाला नाही द्यायचा हा त्यांचा भाग आहे.
हम्म.
आम्ही काय कुणाच्या पाठिंब्यावरती काय होईल असं नाही, पण एक बुवा चला आता कोणीच नाही तर एक, आणि शिवाय अरुण साहेबांचं नेतृत्व बघता एक चला आपलं आपला आपलं नाव त्या संस्थेला आहे, माझ्या आजोबांचं नाव त्या संस्थेला आहे, अरुण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या संस्थेला आहे. आणि एक प्रामाणिक भावनेतनं पुढं काय मी माझ्या सभेतून पण सांगितलं की हे चालवणं हे शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे, सोपं नाही.
हम्म. हम्म.
मी कधीच हा शब्द वापरला नाही.
बरोबर.
माझे दोनच एकाच सभेला गेलो, सांगता सभेला आणि मध्ये एक सभेला गेलो, मी सभेतही बोललो की हे चालवणं सोपं नाही, पण योग्य प्रयत्न हे अरुणसाहेब तनपुरेच करू शकतात.
सांगता सभेला. हम्म. हम्म.
आणि असं मी बोललो तर त्या पद्धतीने आता होईल असं वाटतंय. कारण की त्या हे चालू करणं, त्याला जिल्हा बँकेचे पैसे देणं, नवीन कुठून तरी फंडिंग उभा करणं, पुन्हा आता मशनरीची डागडूज करणं किंवा नवीन काय तंत्रज्ञानाची मशिनरी आणणं, हा खूप मोठा कसरतीचा खेळ आहे.
हम्म. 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 खर्च बरोबर.
हा यशस्वी होईल ना होईल, पण प्रामाणिक प्रयत्न हे अरुणसाहेब तनपुरेंच्या नेतृत्वाखाली होतील असा मला विश्वास आहे.
हम्म. हम्म. माझे खासदारांनी एक व्हिडिओद्वारे माहिती दिली. त्यांनी सांगितलं की कोणाला पाठिंबा नाही किंवा कोणाला विरोधही नाही, मात्र जे कुठला पॅनल निवडू नये त्याला ते स्वतः आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेले शिवाजीराव कर्डिले हे सहाय्य करतील किंवा मदत करतील तो कारखाना व्यवस्थित चालवण्यासाठी. तर कसं पाहताय, माझे खासदारांनी स्वतः याबाबत आवाहन केलं?
नाही, ठीक आहे ना, त्यांनी आवाहन केलं, त्यांचं स्वागत आहे. शेवटी कारखाना म्हणजे सहकारी संस्था, तिथं काय राजकारण वगैरे हा काय विषय नसतो.
बरोबर. हम्म.
त्यामुळे त्यांनी जर ते जो कुठला पॅनल येईल त्याला सहकार्य करण्याची भूमिका दाखवली असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो.
हम्म.
शिवाजी कर्डिले यांनी काय कुठं बोलल्याचं माझ्या ऐकण्यात नाही, आणि बोलले असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवण्याची देखील कोणाची त्याची मानसिकता नाही.
हम्म. हम्म.
कारण की आत्तापर्यंत जिल्हा बँक त्यांच्याच ताब्यात आहे. करायचं असतं तर याच्या आधी पण त्यांनी काहीतरी केलं असतं, पण मात्र फक्त जिल्हा बँकेची नोकर भरतीमध्ये तिथं सगळं लक्ष त्या नोकर भरतीमध्ये दिलेलं आहे त्यांनी.
बरोबर. हम्म. हम्म.
बाकी त्याच्या बाहेर बघून या तालुक्यातल्या सभासदाकरता रणांगणातून पळ काढण्याचं काम त्यांनी केलं.
बरोबर. राजूभाऊ शेटे यांनी पण म्हटलं होतं की विधानसभेला मी कर्डिले यांचा प्रचार केला तर मला त्या बदल्यात कारखान्याचा शब्द मिळाला असं ते म्हटले होते, अशी चर्चा आहे. मात्र विखेंचं जे स्टेटमेंट आलं त्याच्यामध्ये कर्डिले आणि विखेंची तटस्थ भूमिका आहे, त्यामुळे कुठेतरी शेटेंचा पराभव झाला असं म्हटलं जातं आहे. मात्र दुसरीकडं विखेंची यंत्रणा जनसेवा पॅनलसाठी कार्यरत होती छुप्या पद्धतीने असं बोललं जात आहे.
आता हे बघा, त्यांच्या त्यांनी विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं शेट्यांनी. त्यांनी शिवाजी कर्डिले यांचा अत्यंत धावून धावून प्रचार केला, म्हणजे प्रत्येक त्यांच्या सभेला ते होते, प्रत्येक गाडीमध्ये त्यांच्या ते असायचे, म्हणजे अक्षरशः खूप तन मन धनाने त्यांनी त्यांचा प्रचार त्या ठिकाणी शिवाजी कर्डिले यांचा केला. आता दोघांमध्ये काय कमिटमेंट झाली होती मला काय माहीत नाही काय, पण मी तर माझ्या तर त्यांनी विरोधात काम केलं होतं, त्यामुळे आमचं तर समोरासमोर आम्ही विरोधक होतो.
हम्म. हम्म.
पण ज्यांचं त्यांनी एवढं धावून धावून काम केलं, आज ते मात्र कुठं धावताना त्यांच्याकरता दिसले नाहीत कुठं काय.
बरोबर.
विखेंचं ठीक आहे, विखेंचं काम त्यांनी केलंच नव्हतं लोकसभेला आणि त्यामुळे विखेंनी न्यूट्रल राहून कोणाला काय करायचं ते करा असं सांगितलं होतं.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यांच्या बरेचसे कार्यकर्ते हे आमचं काम केलं हे सत्य आहे, त्यांच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी केलं, काही नाही केलं.
बरोबर. हम्म.
वांबोरीमध्ये त्यांचे कार्यकर्ते शेट्यांबरोबर ते होते, बाकीचे मात्र बरेचसे त्यांचे कार्यकर्ते हे शेवटी ज्यांनी त्यांनी आपला नेता नाही म्हटलं, ज्यांनी त्यांनी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे बघून भूमिका घेतली आणि निश्चितपणे सुजय विखेंच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी केलं.
हम्म. हम्म.
सध्याचे विद्यमान खासदार निलेश लंकेंच्या पारनेर विधानसभा मतदारसंघातली काही गावं त्या विळद देहरे वगैरे होती, त्यांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी मदत केलेली आहे, त्यांची देखील मदत झाली आहे.
हम्म. बरोबर. दादा, सांगता सभेमध्ये तुम्ही एक सूचक विधान केलेलं होतं की निवडणुकीच्या निकालानंतर एक सुखद धक्का किंवा एक सुखद वार्ता मी देणार आहे. नेमकं काय विषय होता?
नाही, ते मी नाही बोललो, आमचे चुलते बोलले की गोड बातमी मिळेल असं ते बोलले, मी नाही बोललो.
हम्म. हां.
मी फक्त एवढंच बोललो की राजकारणामध्ये कधी काय होईल कधी काय होणार नाही हे सांगता येत नाही.
हम्म.
आज काय आहे उद्या काय होईल काय नाही होईल, कारण एवढं महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर झालेलं आहे की आज कोण कुठल्या पक्षात आहे, उद्या कोण कुठला पक्ष कुठला पक्ष कुठं असेल काय असेल माहीत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
एवढंच मी बोललो की काही येत्या काळात काय घडामोड होईल काय होईल सांगता येत नाही काय, असं एवढंच बोललो होतो.
हम्म.
गोड बातमी आमचे चुलते बोलले होते देव म्हणून काय.
बरं, पण आता ज्या पद्धतीने सध्या राजकारणात एक चर्चा चालू आहे की अजित पवार गट, शरद पवार गट हे एकत्र येणार आहेत, तुम्ही देखील म्हटले मी निष्ठावंत तुतारीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तर येणाऱ्या काळात प्राजक्त दादा हे स्वतः अजित पवार गटात जातील?
हे बघा, आता तुम्ही बोलले अजित पवार गट शरद पवार गट एकत्र होईल का, आता ही वरच्या लेवलची चर्चा आहे.
हम्म.
मी एकोणीसला आमदार झालो, मला शरद पवार साहेबांनी राज्यमंत्री केलं, माझ्याबरोबर आणखीन तीन राज्यमंत्री होते, ते तिघंही तिकडं दादांकडे गेले, तिघं कॅबिनेट मंत्री झाले. मी इथं थांबलो, मी राज्यमंत्र्याचा आमदार झालो, आमदारचा नंतर काहीच नाही झालो.
बरोबर.
पण ठीक आहे, ते चालू असतं राजकारणामध्ये.
हां.
पण शेवटी माझा जो विचार होता तो आदरणीय शरद पवार साहेबांचा जो विचार आहे की या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या हिताचा विचार आहे, या ग्रामीण भागातल्या पुरोगामी चळवळीचा विचार आहे, कुठेतरी या ग्रामीण भागातला आमचा शेतकरीची सुधारणा होईल, नवीन तंत्रज्ञान त्याच्याकडे येईल, आमच्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा सुधारतील, हे जे विजन ठेवणाऱ्या नेत्याच्या विचारावरती ती श्रद्धा होती, आजही ती श्रद्धा आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं उद्या पक्षाचंच काय झालं तर शेवटी तो वरच्या लेवलचा विषय.
हम्म, हम्म.
आणि अशी चर्चा तुमच्याकडनंच ऐकतो आम्ही, असंही मी सभेमध्ये बोललो पत्रकारांना उद्देशून की बाबा तुम्हीच सांगताय की बाबा दोन्ही पवार एकत्र येणार, एकत्र.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. एकत्र येणार.
आता ते त्यांनी निर्णय घेतला, त्याला आम्ही शेवटी पवार साहेबांचे निष्ठावान शिलेदार आहोत. त्यांनी निर्णय घेतला तर घेतला, आम्ही काय त्यांनी का निर्णय घेतला एवढे विचारणं एवढे मोठे नाहीत ना आम्ही काय.
बरोबर. हम्म, हम्म. पण अ, अनेक विकास कामं वगैरे ज्या पद्धतीने आडतात, सत्ताधारी पक्षात असलं पाहिजे किंवा सत्तेत असलं पाहिजे असं अनेक तर्कवितर्क लावले जातात. तर कुठेतरी असं वाटतंय का की सत्तेत गेल्यानंतर अनेक कामं मार्गी लागली जातील किंवा अजित पवारांचं देखील नेतृत्व तुम्ही बघितलेलं आहे आणि दोन्ही गट फक्त वि- अ, आता विभक्त झाल्यामुळं दोन गट आहेत, तर कुठेतरी वाटतंय का की अजित पवार गटात गेलं पाहिजे?
हे जे तुम्ही म्हटलं ना की सत्तेत गेल्यावरती कामं मार्गी लागतील, हा जो एक पायंडा महाराष्ट्रामध्ये भाजपच्या सरकारने पाडलाय हा चुकीचा पायंडा आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
अडीच वर्ष मी मंत्री होतो आमच्या सरकारमध्ये, नंतर जेव्हा मी विरोधामध्ये गेलो इतक्या अडचणी मला कामं देताना आल्या, काहीच निधी आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता, काहीच निधी.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हे बरोबर नाही ना.
बरोबर.
मी आमदार विरोधी पक्षाचा असताना लोक शेवटी राज्याची लोक आहेत ना, पण फक्त सत्तेच्या आमदारांना पैसे द्यायचं, विरोधकांना मात्र असंच ठेवायचं, त्यांच्यावर ईडी केसेस लावायच्या, त्यांना काय, हे बरोबर नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
मी आमदार म्हणजे मी काय माझ्या घरातल्या फरशा बसवा, घरातलं छत बसवा नाही ना म्हणत, मी लोकांचे ग्रामीण भागातले रस्ते करा, त्यांना विजेच्या डिप्या द्या, ह्याच्याकरता आम्ही हे होतं.
बरोबर. हम्म, हम्म.
आता पण मात्र हे पायंडाच पडलाय की सत्तेत असतील तर कामं, नाहीतर तुम्हाला सोडून मारायचं काम त्या ठिकाणी होतं.
हम्म, हम्म.
हे चुकी, हे पहिल्या प्रथम करणं कुठेतरी बदललं पाहिजे.
हम्म, हम्म.
राज्यातलं सरकार हे सत्ताधाऱ्यांचं, विरोधकांचं, सगळ्यांचं सरकार असतं.
हम्म, हम्म.
निवडणुकीपुरतं राजकारण हे आता विसरून चाललंय राज्य हे.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे हे तुमच्या वाक्यालाच माझा थोडासा आक्षेप आहे की हे असं नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. पण अ, सध्या आपण बघितलं तरी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात जास्त इन्कमिंग सुरू आहेत.
कारण शेवटी
अ, आपण श्रीगोंद्याचे जे बघितले की अ, राजेंद्र नागवडे असो किंवा माजी आमदार राहुल जगताप असतील, त्यांनी देखील अ, येणारी पावलं पाहता सत्ताधाऱ्यांच्या वाटचाल सत्ताधाऱ्यांच्या दिशेने वाटचाल केली, तर एकंदरीत भविष्यात आपली वाटचाल असू शकते का?
राहुल जगतापांचा तुम्ही उल्लेख केला, त्यांच्या साखर कारखान्याला कर्ज मिळण्याचं त्यांचं मोठी अडचण बहुधा असावी, त्यामुळं कदाचित त्यांनी तो विचार घेऊन केला असेल.
हम्म. बरोबर.
आता साखर कारखान्याची निवडणूक मी तर आमच्या चुलत्यांना म्हणतो की आपण थांबू म्हटलं, तर आपली काय सत्ता नाही, सरकार नाही, हे ज्यांच्याकडे सरकार आहे त्यांनी त्यांनी लढवावी ना, आपण आता आपण काय करू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
मी पण आमच्या चुलत्यांना विश्वास होता, त्यांना काहीतरी करून दाखवण्याची उर्मी होती.
बरोबर. हम्म.
ते म्हटले की आपण काय होईल ते होईल, आपलं नाव आहे, आपण पुढं जाऊ, शेवटी झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर नाही समजा.
केलं पाहिजे. हम्म.
मग आता आमच्या घरातलं कोणीतरी पुढे येतं म्हटलं, मलाही त्या ठिकाणी त्यांची साथ ती त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे, मला माझ्या परीने काय होईल ते मी करेल असं म्हटलं होतं.
हम्म, हम्म.
मग आता आता सत्ता आलेली आहे त्यांच्याकडं, त्यामुळं आता शेवटी सरकारचं सहाय्य त्यांना लागणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण तुम्ही जे चर्चा आम्हाला तुमच्याकडनं आम्ही ऐकतोय की दोन पवार एकत्र होणार, असं जर झालं तर निश्चितपणे शेवटी कुठेतरी ह्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना चालवण्याकरता सरकारमध्ये आता आलं तर काही ना काही सरकारची मदत मिळाली तर चांगलंच होईल.
हम्म, हम्म. हम्म. दादांकडं अर्थ खातं आहेत आणि ज्या पद्धतीने जे सहकार कारखानदार आहेत अजित पवार गटात येत आहेत, तर ज्या पद्धतीने आता जो कारखाना आहे तनपुरे कारखाना चालवण्यासाठी देखील आर्थिक सहाय्याची गरज असणार आहे, तर मग आता भविष्यात जाऊन ही पावलं पडतील का, किंवा तुम्ही दादांची दादांकडे या गोष्टीसाठी काही मागणी वगैरे करणार?
नाही, आता कसं आहे, आता मी तर काय संचालक मंडळात नाही आहे, मी आमच्या ते खाजगी कारखाना तोही तिथंही मी नाही, आमचे पाहुणेच ते बघतात, त्यामुळे मी काय आता कारखानदार नाही आहे, मी सध्या काहीच नाही, मी काय आमदार नाही, नगराध्यक्ष नाही, मी आपलं ऑफिसला जाऊन बसतो, कोणी आलं तर आलं तर आपली कामं करतो, नाही तर आपलं. पण माझं काय आता काय मी कारखाना आमचे चुलते आहेत, तर त्यांना जर काय त्या संदर्भात काय वाटलं तर ते निर्णय घेतील ना, काय विषय काय. ते माझ्यापेक्षा वयाने मोठे, अनुभवाने मोठे आहेत, त्यांना जर वाटलं तर दादांकडं, तर माझेही संबंध दादांशी काय वाईट नाहीत काय, एकनाथ शिंदे साहेबांशी चांगले आहेत. मी जाऊ शेवटी विरोधी असलो म्हणून काय शेवटी सरकारमधल्या लोकांकडे जाऊ शकतो ना, तर मी त्यांना नेऊ शकतो काय, म्हणजे मी नेऊ शकतो म्हणजे असं नाही, पण आम्ही जाऊ शकतो, चर्चा करू शकतो, काय गाऱ्हाणं मांडू शकतो.
बरोबर. हम्म, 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 हम्म. हा, हा.
उद्या त्यांना वाटलं की बाबा त्यांचंही त्यांच्या माहेर त्यांचं मामाचं गाव आहे, कारखाना जिथं आहे ना ती देवळाली नगर परिषद हद्दीमध्ये कारखाना आहे, ते त्यांच्या मामांचंच गाव आहे, त्यामुळे त्यांनाही मामाच्या आजोळाविषयी थोडंसं असणारच आहे काय ना काही विषय.
हम्म, हम्म, हम्म. मदत केली. हम्म, हम्म. हो, हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते आता तुम्ही मामांचा उल्लेख केला, एक प्रश्न आठवला की Jayant Patil तुमचे मामा आहेत. गेल्या काही दिवसांपासून बघतोय आपण की पक्षांतर्गत एक वाद चालू आहे, प्रदेशाध्यक्ष पदावरती रोहित पवार देखील डोळा ठेवून आहेत अशी चर्चा आहे. तर काय वाटतं, जयंत पाटलांनी ते पद सोडलं पाहिजे, रोहित पवारांनी ते स्वीकारलं पाहिजे, किंवा त्यांचा हा हट्ट योग्य आहे असं वाटतं का?
कोणाचा हट्ट
रोहित पवारांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी ते स्वतः इच्छुक आहेत अशी चर्चा आहे आणि वारंवार याआधी जयंत पाटलांनी म्हटलं होतं की मी इलेक्शन नंतर ते सोडून देईल असं म्हटले होते. तर मग एकंदरीत जी सध्या पक्षांतर्गत चर्चा चालू आहे तर काय वाटतं, ही योग्य आहे का?
नाही. Jayant Patil साहेबांनी प्रदेशाध्यक्षपद जेव्हा स्वीकारलं, मला वाटतं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या आधी एक दोन वर्ष असेल बहुतेक, जेव्हा पक्षातनं सगळी मंडळी बाहेर चालली होती, सगळं आउटगोईंग भाजपकडे चाललं होतं आणि पक्षात राहायला कोणी लोक तयार नव्हते.
हम्म. गेलेलं बरोबर. हम्म.
अशा अडचणीच्या वेळेस त्यांनी पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं, मोठ्या मोठ्या यात्रा वगैरे काढल्या, जनजागृती केली, विरोधी पक्ष म्हणून पक्षाला जे काम करायचं होतं त्याला कार्यकर्त्यांना बळ द्यायचं, ऊर्जा द्यायचं काम केलं, आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच केलं आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोठं यश देखील पक्षाला मिळालं.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर त्यानंतर देखील त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाचं अत्यंत चांगलं काम केलं. आम्ही कायम काय ना काय आम्हाला प्रोग्राम असायचे, कायम काय ना काय असायचे विषय.
हम्म.
नंतर सत्ता गेली, त्या अडचणीच्या काळात देखील आदरणीय Jayant Patil साहेबांनी अत्यंत चांगलं अडचणीच्या काळामध्ये पक्षाचं काम केलं. पुन्हा सगळी मंडळी नंतर पक्ष फुटल्यावर गेली, तिथेही Jayant Patil साहेब निष्ठेने शरद पवार साहेबांबरोबर राहिले आणि अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं.
राहिले.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत जवळपास महाविकास आघाडीच्या एकतीस जागा, त्यातलं मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहापैकी आठ जागा निवडून आलेल्या आहेत.
आठ जागा बरोबर.
विधानसभेलाही झालं असतं, तसंच वातावरण होतं, पण आता त्याची काही वेगळी कारणं आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं अत्यंत कल्पकतेने, अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत मेहनतीने पूर्ण प्राण ओतून त्यांनी पक्ष वाढवण्याकरता अडचणीच्या कालावधीमध्ये देखील काम केलेलं आहे.
केलं.
जसं मी त्यांना ओळखतो ते काय त्या पदाच्या ह्याच्यामध्ये खूपसं त्यांना काही असलंच पाहिजे असं काही ते नाही आहे.
हम्म, हम्म,
पण आता ठीक आहे, नवीन काय घडामोडी होतील तेव्हा मला वाटत नाही काय ते काय त्या पदाला चिकटून बसण्याकरता असं त्यांचं खूप मोठं त्यांचं विचार विचार आहेत, खूप मोठी आवाक आहे. त्यामुळं पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांनी ते पद स्वीकारलेलं आहे आणि चांगलं काम करून दाखवलेलं आहे. उद्या नवीन कोणी प्रदेशाध्यक्ष असेल तर अगदी मला वाटत नाही काय ते काय अडून बसतील. मागच ते बोलले होते की मी थांबतो, पण कदाचित पवार साहेबांचा काय आग्रह असू शकेल की तुम्हीच बघा, असं असू शकेल कदाचित.
हम्म.
काय
पक्षांतर्गत जो कलह आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांची भेटीगाठी या जयंत पाटलांच्या झाल्या. मध्यंतरी मंत्री विखे देखील म्हटले होते की त्यांचं स्वागत आहे, ते योग्य ते निर्णय घेतील असं सूचक विधान देखील केलं होतं. तर असं वाटतंय का की ते भाजपच्या दिशेने वाटचाल चालू आहे, त्यानंतरच या गोष्टी होत आहेत?
नाही, त्यांची सगळ्या मी जे ओळखतो सगळ्या पक्षाच्या लोकांबरोबर हे चांगले मैत्रीचे संबंध आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, विचारांची तडजोड नाही कुठं, पण एका मर्यादेच्या त्या पलीकडे जाऊन सगळ्या राजकीय पक्षातल्या लोकांशी संबंध असणं काय गैर नाही. पण आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या बाहेर जाऊन Jayant Patil साहेब काय निर्णय घेतील हे मला काही अपेक्षित वाटत नाही.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. तालुक्यात अशी एक चर्चा होती की प्राजक्त दादा तनपुरे हे भाजपात जाणार, तर कितपत हे योग्य आहे किंवा कितपत खरं आहे?
काय म्हटलं तुम्ही? काय
प्राजक्त दादा हे भाजपात जाणार ज्या पद्धतीने सुजय विखे यांनी या निवडणुकीनंतर म्हटले की आम्ही जो पॅनल येईल त्यांना सहकार्य करू, कुठंतरी तनपुरे विखे हे गणित जुळून येणार का आणि Prajkta Tanpure हे भाजपात जाणार का?
हे बघ, आता काय वरच्या लेवलला काय घडामोडी चालू असतील त्याच्यात काय होतं ते बघून त्या त्याच्यानुसार योग्य निर्णय होईल ना. काय वरच्या
म्हणजे सत्यजित सत्यजित तांबे देखील भाजपच्या वाटेवर आहेत, तर त्या पाठोपाठ आपला विचार आहे का की भाजपच?
हे बघा, आता काय राजकारणातले सगळेच पत्ते काय असे उघडून दाखवायचे नसतात. तुम्ही जे तुमच्याकडनं आम्हाला जी माहिती मिळते त्याच्यावरनं जे काय सध्या चालू आहे वरती काय पक्ष एकत्र येतील काय येतील, थांबा ना थोडं, योग्य वेळी योग्य निर्णय होईल का? आज सगळेच काय गोष्टी ओपन करायच्या नसतात काय विषय.
नक्कीच. प्राजक्त तनपुरे हे भाजपात जाणार की वेट अँड वॉचचे त्यांनी सांगितलं, एक सूचक विधान त्यांनी केलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.